सेम कलर आणि सेम आहे, पण हा मोठा साईज आहे, ही छोटी साईज आहे. सो असं तुम्हाला साईजमध्ये सुद्धा वेगवेगळे मिळणार आहेत. अगदी मोठा हवा असेल तर अशा मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्हाला डबे ह्यांच्याकडे मिळतात. सो तुम्हाला अशा छान छान बॉटल्स मिळणार आहेत. सो तुम्ही पर्स सारखी पण तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा मग त्यांना तुम्ही गळ्यात घालून सुद्धा तुम्ही घेऊन जायला सांगू शकता.
कैमरा वगैरह बच्चे लोग,
आपण बघू शकतो की किती छान अशी बॉटल आहे.
ये बघा.
नाईस. वाव, ही किती सुंदर बॅग आहे. याच्यावर मस्त अशी बाहुली आहे आणि इथे तुम्हाला असं छान मस्त असा खण सुद्धा आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आज मी अंधेरी वेस्टला आलेली आहे. अंधेरी वेस्टला फिरत असताना मला नाडको शॉपिंग सेंटरमध्ये एक खूप छान लहान मुलांच्या डब्याचं, वॉटर बॉटलचं आणि बॅगचं खूप सुंदर असं कलेक्शन दिसलेलं आहे आणि हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्यासाठी आज मी आलेली आहे रॉयल बॅग्स या दुकानात. आता ह्या रॉयल बॅग्स या दुकानात पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर अंधेरी वेस्टला यायचं आहे. अंधेरी वेस्ट स्टेशनवरून तुम्ही बाहेर निघालात ना, मॅगडीच्या लाईनमधून सरळ सरळ नाडको शॉपिंग सेंटर साईडला चालत यायचं आहे. नाडको शॉपिंग सेंटरच्या गेटवरच आहे मी सध्या. आपण आतमध्ये जाऊयात, चला या. सो सरळ आतमधून जायचंय. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला खादी ग्रामोद्योग भंडार दिसेल, अगदी लेफ्ट हँड साईडला. आणि आपल्याला जायचंय राईट हँड साईडला रॉयल बॅग या दुकानात. तर आपल्याला रॉयल बॅग या दुकानात जायचंय. रॉयल बॅगच्या ह्या मधल्या दुकानात आपल्याला जायचंय. कंटिन्यू त्यांचे तीन दुकान आहेत. सो मधल्या दुकानात आपल्याला जायचंय. इथे आपण जाणार आहोत आज आणि लहान मुलांचे बॅग्स, त्यांचे डब्बे, त्यांचे वॉटर बॉटल आपण आज एक्सप्लोअर करणार. चला बघूया. तर रॉयल बॅग्स हे आपण दुकानात आलेलो आहोत आणि आपण इकडचं कलेक्शन बघणार आहोत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि मला सांगा काय काय तुमच्याकडे कलेक्शन आहे, किती रुपये स्टार्टिंग प्राइस आहे, आपण बघायला स्टार्ट करत. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे?
स्टार्टिंग प्राइस हमारे पास है फिफ्टी रुपीज़ से स्टार्ट है.
पन्नास रुपये. काय आहे पन्नास?
पन्नास रुपये, पन्नास रुपये से पेपर शॉप है.
हम्म, अच्छा, ओके. हे लहान मुलांसाठी आहेत का?
पेपर, हाँ, पेपर शॉप छोटे.
ओके, लहान मुलांसाठी पेपर सोप आहेत. मस्त बॅगेत द्या.
और इसे छोटे छोटे, ऐसे छोटे छोटे ये पाउचेस वगैरह पन्नास.
मुलं शाळेत असताना हात धुवून खाऊ पिऊ. हे कितीला आहे? ओ, हे पण पन्नास पन्नास रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्ही त्यांना पैसे देऊ शकतात, पॉकेट मनी म्हणून तुम्ही ह्याच्यामध्ये त्यांना टाकून देऊ शकतात. आणि याचसोबत छोटे छोटे चिल्लर वगैरे सुद्धा तुम्ही त्यांना ह्यामधून देऊ शकतात लहान मुलांना. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर ह्या अशा बॅग्स आहेत, छोट्याशा आहेत. वाव. अजून काय काय आहे तुमच्याकडे?
अजून पन्नास रुपये में पेन, वेगळे.
पेन वगैरे पण आहे का? वाव, हे असे तुम्हाला फॅन्सी पेन्स वगैरे आहेत, ते पन्नास रुपयाला मिळणार आहेत लहान मुलांसाठी. हे बघा,
अजून
हे कितीला आहे?
ये one fifty, Hundred.
One fifty. Avengers. So हे मुलांना खूप आवडेल. पन्नास रुपयाला आहेत हे पेन, सॉरी दीडशे रुपयाला आहेत हे पेन. आणि हे काय आहे? वाव, स्टॅम्प आहेत का?
ये स्टेम, स्टेम है.
नाईस.
ये हाइलाइटर है,
हायलायटर कितीला आहे?
हंड्रेड.
हे हंड्रेड रुपीज आहे. वा. हे काय आहे?
हाइलाइटर है.
हे पण हायलायटर आहे. ओ, हा पण हायलायटर. हे कितीला आहे? दीडशेलाच.
हाँ, डेढ़ से शंभर.
हे कसं वापरायचं हायलायटर?
अच्छा, ओके.
हाँ,
हे असं तुम्ही वापरू शकता. मला वाटलं चॉकलेटचा काहीतरी आयटम आहे, पण हा हायलायटर आहे. दीडशे रुपयाला तुम्हाला हे पॅकेट मिळणार आहे. वाव, हे किती क्यूट आहे आणि हे खूप युजफुल सुद्धा आहे.
सब यूज.
हे कितीला आहे?
One fifty.
One फिफ्टीला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळणार आहे. हा बघा. सो हे मुलींसाठी, मुलांसाठी, दोघांसाठी पण आहे, उपयोगी वस्तू आहे. दीडशे रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. आणि याचबरोबर
स्पून
हे काय आहे?
स्पून
स्पून आहे का? ओके. सो हे तुम्हाला असे स्पून टिप डब्बा पण मिळणार आहे, बघू शकतो. वाव, हे बघा, असे आपण ह्याला लावू शकतो. हे असे फोल्डिंगचे आहेत. सो मस्त छोटे मोठे आहेत. वा, Tiffin पण आहेत का?
tiffin.
वा वा वा. हे बघा, टिफिनचं खूप छान कलेक्शन आहे. हे स्टीलमध्ये टिफिन आहेत आणि मुलांसाठी हेल्दी एकदम. आणि इथे तुम्हाला एक चम्मच पण देण्यात आलेला आहे. चपाती भाजी छान असे कॅरी करू शकता. छोटासा मिनी डबा आपण बोलू शकतो, छोटासा आहे, मस्त. वा. आणि काय काय आहे तुमच्याकडे?
अजून बॉटल,
बॉटल्स पण आहे का? आणि टिफिनमध्ये भरपूर सारी variety आपण बघू शकतो.
steel bottle
बॉटलची पण भरपूर व्हरायटी आहे. स्टीलमध्ये पण भरपूर साऱ्या बॉटल्स आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कार्टून प्रिंट्समध्ये तुम्हाला ह्या सगळ्या बॉटल्स मिळणार आहेत. कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या बॉटल्स आहेत आपण बघूयात. सो तुम्हाला ह्या अशा वेगवेगळ्या बॉटल्स मिळणार आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे बॉटलची स्टीलमध्ये?
three fifty, four hundred.
हां, वाव.
इसमें दो डबल है.
हां, इथे पण असं आहे का?
हाँ,
Okay, done.
ऐसे टाइप
Nice. So प्लास्टिकमध्ये सुद्धा तुम्हाला बॉटल हवे असेल तर ह्या प्लास्टिकच्या आहेत आणि ह्या सगळ्या स्टीलच्या आहेत.
प्लास्टिक
प्लास्टिकच्या कितीला आहेत?
दोनशे शंभर.
शंभर दोनशेच्या रेंजमध्ये. हे ओपन नाही होत आहे. शंभर रुपयाला तुम्हाला ही बॉटल मिळणार आहे. प्लास्टिक आहे पण. शंभर दोनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला ह्या बॉ-, प्लास्टिकच्या बॉटल्स मिळणार आहेत. आणि स्टीलच्या जर मुलांना द्यायच्या असेल तर तुम्ही नक्कीच हेल्दी हेल्थच्या हिशोबाने तुम्ही स्टीलच्या दिल्या पाहिजे. सो ह्या स्टीलच्या बॉटल तीनशेला आहेत ना?
तीनशे.
वाव. आणि इथे हँडल पण देण्यात आलेलं आहे. सो खूप सुंदर आहे. आणि हे खूप स्पून ऑर्गनायझर सुद्धा ह्यांच्याकडे आहे आणि स्पून्स आहेत. त्यामध्ये दोन, एक काटा चमचा आणि एक चमचा आहे. सो तुम्हाला हे जर असं हवं असेल तर तुम्हाला एक छान असा बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. कंपास बॉक्स सारखा त्याचा बॉक्स आहे आणि छान असा हा बॉक्स आहे. कितीला आहे हा डब्बा?
हा दोनशे.
दोनशेला. आपण ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स बघू शकतो.
स्टील का है, डिजाइन मिलेगा अलग अलग.
हे बघा, वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न सुद्धा आहेत. जर तुम्हाला वेगळ्या पॅटर्नमध्ये हवे असतील, छोट्या मोठ्या साईजमध्ये हवे असतील तर ते सुद्धा आहे. आणि मुळात एक छोटा मी मगाशी तुम्हाला दाखवला तसं छोटा मिनी सुद्धा आहे यांच्याकडे. सो तुम्ही फोल्डिंगचा आहे तो तुम्ही वापरून झाला की तो काढून ठेवू शकता घरी आल्यावर. याचबरोबर बॅग आणि कंपास बॉक्सचं सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. मुलांना शाळेत जायला नक्कीच आवडेल. या दुकानात तुम्ही त्यांना आणलं आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू घेऊन दिल्या तर त्यांना शाळेत जायला खूप आवडेल. येस, हे बघा,
ये बघा,
छोट्या छोट्या बॅग्स, क्यूट क्यूट बॅग्स सुद्धा आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे बॅगची?
Three hundred, four hundred,
wow, ही किती सुंदर बॅग आहे. थ्री हंड्रेड ना ही?
four fifty.
ही तुम्हाला साडेचारशेला मिळणार. किती सुंदर आहे. याच्यावर मस्त अशी बाहुली आहे आणि इथे तुम्हाला असं छान मस्त असा खण सुद्धा आहे. वा, आणि पाउच पण आहेत, कंपास बॉक्स सुद्धा आहेत तुमच्याकडे.
पाउच कम ये सब.
हे बघा, सो तुम्हाला असे कंपास बॉक्स हवे असतील तर ते सुद्धा छान छान आहेत. मुलांना असले अशा गोष्टी फार आवडतात. सो ह्यामध्ये पेन ठेवू शकतात, पेन्सिल्स, रबर, शार्पनर, रबर हे सगळं तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. वाव, ही किती सुंदर आहे. ही कितीला आहे?
तीनशे, दोनशे.
ही तीनशेला आहे का? वा, छान आहे. म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये त्यांच्याकडे सगळं आहे. सगळ्या गोष्टी ऑनलाईन खूप महाग मिळतात. किती सुंदर आहे. आणि याचबरोबर आहे ना तुम्हाला अजून वेगवेगळ्या कंपास बॉक्स मुलांसाठी सुद्धा आहेत. आपण बघू शकतो वरती ह्या सगळ्या कंपास बॉक्स आहेत आणि वॉटर बॉटल ज्या हँगिंगच्या असतात त्या सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ह्या बघा, पण आपण बघू शकतो.
बताता हूँ, दाखवतो.
ही कॅमेरावाली दाखवता का मला प्लीज? सो अशा कॅमेरामध्ये जी लावलेली आहे ती सुद्धा त्यांच्याकडची वॉटर बॉटल खूप सुंदर आहे. सो तुम्हाला अशा छान छान बॉटल्स मिळणार आहेत ज्या हँगिंगवाल्या, ज्या तुम येस, सो तुम्ही पर्स सारखी पण तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा मग त्यांना तुम्ही गळ्यात घालून सुद्धा तुम्ही घेऊन जायला सांगू शकता.
हँगिंग वाला अच्छा कैमरा वगैरह बच्चे लोग.
आपण बघू शकतो की किती छान अशी बॉटल आहे.
हे बघा, अजून बघा,
नाईस, वाव. वेगवेगळ्या प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि गळ्यात घालून गेल्यावर ते हरवायचे चान्सेस फार कमी असतात, एवढ्या छान गोष्टी. सो अशा गोष्टी घेणं खूप छान प्रिफर केलं पाहिजे पालकांनी.
ये ये बघा,
खूप सुंदर असं बॉटलचं कलेक्शन यांच्याकडे आहे. आपण बघू शकतो. किंवा lunch box जो आपण असं बघतो, पूर्ण lunch box आहे. आणि lunch box आणि बॉटलचा कॉम्बो पण मिळतो का तुमच्याकडे?
Single single individual, कॉम्बो वगैरह नहीं, इंडिविजुअल.
single single आहे का? असं कॉम्बो वगैरे काही मिळत नाही का? ओके, ठीक आहे. सो लंच बॉक्समध्ये सुद्धा भरपूर सारी व्हरायटी आहे. आपण बघू शकतो किती वेगवेगळ्या व्हरायटीचे lunch box इथे.
स्टील, प्लास्टिक सब,
स्टील, प्लास्टिक तुम्हाला सगळ्या लंच बॉक्स इथे मिळणार आहेत.
मोट मोटी साइज, लहान साइज.
हो ना? सो तुम्हाला असे वेगवेगळ्या साईजमध्ये सुद्धा मिळणार आहे. स्टील छोटा हवा, ह्या बघा आता हा मध्येच बघा सेम कलर आणि सेम आहे, पण हा मोठा साईज आहे, ही छोटी साईज आहे. सो असं तुम्हाला साईजमध्ये सुद्धा वेगवेगळे मिळणार आहेत. अगदी मोठा हवा असेल तर अशा मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्हाला डबे यांच्याकडे मिळतात. छोट्या साईजमध्ये असे हवे असतील फॅन्सीमध्ये तर तुम्हाला छोट्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. खूप क्यूट आणि छान छान गोष्टी ह्यांच्याकडे है ना.
और ऐसा ये सब देखने के लिए अच्छा है ये सब है ना. हम्म.
सो असं तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी जर हव्या असतील तर तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी मिळून जातील. हे बघा आता इथे तुम्हाला मुलींसाठी गिफ्ट करण्यासाठी काही हवं असेल तर तुम्हाला असं मिळणार आहे युनिकॉर्नचा बॉक्स. याच्यामध्ये तुम्हाला रबर, अंगठी, क्लिप, ब्रेसलेट, छोटे छोटे क्लिप्स असं सगळं काही मिळणार आहे. याचबरोबर तुम-, तुम्हाला अशा पर्स हव्या असतील छोट्या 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 तर तुम्हाला अशा पर्सेस सुद्धा आहेत आणि बॅग सुद्धा आहेत लहान मुलांसाठी, शाळेसाठी बॅग आहेत.
पर्स पण आहे.
खूप छान अशा बॅग आहेत, मटेरियल पण छान आहे बॅगचं. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच दुकानात मिळणार आहेत. जर तुम्ही अंधेरीमध्ये असाल आणि असं दुकान शोधत असाल जिथे तुम्हाला लहान मुलांच्या गोष्टी हव्या असतील शाळेसाठी उपयोगी, सो नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा आणि खूप छान छान खरेदी कराल. ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यावर ना लहान मुलांना शाळेत जायला सुद्धा खूप मज्जा येईल आणि त्यांना सुद्धा नक्की आवडेल ह्या वस्तू वापरताना. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.